नमस्कार, TAZA HALAAT NEWS LIVE मध्ये आपले स्वागत आहे. आज देगलूर शहरात भव्य दिवाळी निमित्त चहापान कार्यक्रम आणि Home Minister कार्यक्रम उत्साहात पार पडला. तसेच गेल्या 7 वर्षांपासून सुरू असलेली सुंदर बतकम्मा 2025 सजावट स्पर्धा आणि पारितोषिक वितरण समारंभ देखील आज मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात खासदार रवींद्र चव्हाण हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच निरीक्षक मरले डॉ नवगिरे साहेब, देगलूर काँग्रेस पार्टी अध्यक्षा श्रीमती श्वेताताई बन्नडीकर, माजी आमदार हनुमंतराव बेट मोगरेकर, माजी CEO Ramdas Patil Sumthamkar, Avinash Nilamwar, तसेच सो माशनाजी अण्णा निलमवार यांच्या पत्नी मनोहरमाताई निलमवार आणि आमदार निवृत्ती राव कांबळे हे मान्यवर उपस्थित होते. मनोहरमाताई निलमवार यांनी कार्यक्रम स्थळी प्रवेश करताच त्यांच्या स्वागतासाठी फुलांच्या पाकळ्यांची वर्षाव करून त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व मान्यवरांचे हार व शाल देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी केले होते. याच कार्यक्रमात ॲम्ब्युलन्स चालक बांधवांचा देखील विशेष सत्कार करून त्यांच्या सेवाभावाचे कौतुक करण्यात आले. तसेच बतकम्मा सजावट स्पर्धेत सहभागी झालेल्या महिला मंडळांना पारितोषिक वितरण करून गौरविण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमात देगलूर शहरातील नागरिक, महिला वर्ग, अधिकारी, पत्रकार बांधव आणि विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सणोत्सवातून सामाजिक एकोपा, परंपरेचा गौरव आणि सेवाभावाचे सुंदर दर्शन घडले. देगलूरहून TAZA HALAAT NEWS LIVE.